Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
मला दोघांना येस ऑर नो मध्ये उत्तर हवी आहेत. 5 प्रश्न आम्ही ठेवले होते. मिलिंदजी आणि यशवंतजी, तुम्ही तुमचं उत्तर देऊ शकता. Question number 1, after this opinion poll, महायुतीचा खरा फायदा हा भाजपला झालाय का, हो किंवा नाही? मिलिंदजी.
नाही, याचं हो किंवा नाही साहिल आन्सर असू शकत नाही. मला असं वाटतं की जर आज ही तोडफोड झाली नसती आणि भाजपने एकटेच जर निवडणूक लढवली असती तर भाजपला स्वतःच्या बळावरती जास्त जागा मिळाल्या असत्या. मात्र तो त्यांचा उद्देश नाहीये की आपला फायदा करून घ्यायचा का, त्यांचा उद्देश आहे की महायुतीची किंवा एनडीएची टॅली वाढवायची.
ओके यशवंत.
अगदी I agree with Milind की म्हणजे 48 जागावरती भाजपनी स्वतःचे कॅन्डिडेट दिले असते तर बहुतेक जे स्वतःचे सीट आहे 22-23 पैकी म्हणून 25ही होऊ शकते होती. पण अगेन ते जे अपोजिशन अलायन्सचे सीट आहे तेव्हा जास्त आली असती.
सेकंड क्वेश्चन, अजित पवारांचं महायुतीमध्ये येऊन नुकसान झालंय असं वाटतं का मिलिंदजी?
नाही तर ते आले सीट घ्यायला साठी आले होते किंवा केसमुळे आले होते हे प्रश्न आहे ना. फायदा आपल्याला कुठे दिसतो आणि त्यांना कुठे झाला हे आपल्याला माहिती.
ओके यशवंत.
भाजपला काही फायदा झाला की नाही झाला हे माहिती नाही, बट जसं मिलिंद म्हणतो की अजित पवारांना फायदा झाला आहे का, ते त्यांची कुठला फायदा आहे ते त्यांना कळेल, पण त्यांची ईडी वेगळी आहे, आपली वेगळी आहे,
म्हणजे कुठला फायदा घ्यायचा होता त्यांना ते त्यांना माहिती. सीटचं
Okay, last 3 question, शिंदेचं अस्तित्व काही झालं तरी टिकतंय असं वाटतं का after looking at the opinion poll?
सांगितलं आधीच.
मिलिंदजी.
नाही, अजूनही मला वाटतं साहिल की हे किमान शिंदेना जर 9-10 जागा लागल्या तर it will be a relief. म्हणजे जर अजित पवारचा जर स्कोर जो म्हणजे अजूनही हे ओपिनियन पोल आहे, पण शिंदेना जर एवढ्या दाखवल्या जागा तर it will be a big relief for him, कारण त्यांना बीजेपीने एका प्रकारे बॅगेज म्हणूनच अजित पवारला आणलं होतं ना. म्हणजे अजित पवारला आणण्याचं कारण हे होतं की Shinde is not enough, तर म्हणून अजित पवारला आणण्यात आलं.
Right right.
तर अजित पवार जर म्हणजे शिंदे जर चांगलं करतात तर it is a big good news for Shinde की त्यांचं अस्तित्व म्हणजे संपुष्टात येणार नाही.
यशवंत.
मला असं वाटतं की पंतप्रधानांचा कॅम्पेन शिंदेचा कॅन्डिडेट करता इझियर होणार जास्त, की हा माझा माणूस आहे मध्ये त्याच्याप्रमाणे ते त्याच्यामध्ये केमिकल लोचा नाहीये. अजित पवारचा कॅन्डिडेट मध्ये जास्त लोचा आहे आणि शिंदेचे सीट आले 8-9 जितके असे आले सीट इतकी तर त्यांना लीज ऑफ लाईफ जे म्हणतात, ऑक्सिजनची सप्लाय त्यांची चालेल. मग
मग Uddhav Thackeray ंनी सहानुभूती टिकवली आहे असं दिसतंय ओपिनियन पोलमध्ये? Fourth question.
नाही, मला वाटतं साहिल की त्याच्यामुळे त्यांच्या ज्या 8-10 जागा दिसतात आपल्याला येताना त्याचं कारण तेच आहे.
हां.
आणि जो आता मी शोच्या पहिले मी म्हणत होतो यशवंतला की या निवडणुकीच्या निकालानंतर जर असेच निकाल आले तो nothing stop Ajit Pawar from going back to Sharad Pawar किंवा Eknath Shinde to go back to Uddhav
Uddhav Thackeray.
Uddhav Thackeray.
Thackeray. हे आपण म्हणजे जर बीजेपी असं घडवून आणू शकते आणि यांना असं वाटतं की आपल्याला काही असेंब्लीमध्ये नाही, तर हे पण रिअलाइनमेंट परत होऊ शकतं.
यशवंत.
नाही, सिम्पॅथी आहे त्यांचा करता, पण किती कन्वर्ट होणार सीटमध्ये that's a different thing. पण सिम्पॅथी नाही आहे किंवा त्यांचा बेस संपलं ही चुकीची ते आहे. आणि I agree with Milind on that. मला असं वाटतं की अजूनही पुढच्या जे असेंब्ली इलेक्शन त्याच्या आधी परत एकदा रिबुटिंग होणार पॉलिटिक्समध्ये महाराष्ट्रात.
The last question, मोदींमुळे फायदा होतोय की अरिथमॅटिकमुळे महायुतीला फायदा होताना दिसतोय?
म्हणजे डेटामध्ये मोदी,
मिलिंदजी,
not arithmetic, it's Modi arithmetic
Modi यार.
नाही, म्हणजे मला वाटतं साहिल, क्लिअरली हे मोदी फॅक्टर आहे, कारण एवढ्या एव्हरीथिंग is against them.
which is working.
म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटची पॉप्युलॅरिटी म्हणा किंवा तोडफोड म्हणा किंवा सहानुभूती फॉर Sharad Pawar आणि Uddhav Thackeray, हे सगळे मुद्दे आणि परत ही तिसरे टर्मची इलेक्शन आहे, तर हे मोदीच्या करिश्मेमुळेच त्यांना एक पुश मिळतोय असं मला वाटतं.